यासाठी योग्य नियोजन या ठिकाणी सर्व तरुण मित्र मंडळींनी केलेलं आहे. आणि महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री सन्माननीय नामदार डॉक्टर राधाकृष्णजी विखे पाटिल साहेब यांचा हा भव्य नागरी सत्कार युवा नेते डॉक्टर सुजयदादा विखे पाटिल मित्रमंडळ कोल्हार भगवतीपूरच्या वतीनं या मंचावर होत आहे. आणि या अनोख्या क्षणांना कैद करण्यासाठी कॅमेरे देखील सज्ज आहेत. यानंतर विविध संस्थांचे, संघटनांचे आणि वैयक्तिक सत्कारही स्वीकारले जातील. आभार प्रदर्शनानंतर आपला नामोल्लेख होईल आणि प्रत्येकाचा सत्कार या मंचावर स्वीकारला जाईल. आज साहेबांची वेळ आपल्यासाठी विशेष राखीव आहे. मंचावर जाणाऱ्या सगळ्यांना विनंती आहे, कृपया सहकार्य करा. आम्ही आपला नामोल्लेख करू आणि मगच आपण मंचावर सत्कारासाठी, सन्मानासाठी जायचं आहे. युवा नेते डॉक्टर सुजयदादा विखे पाटिल मित्रमंडळ कोल्हार भगवतीपूरच्या वतीनं हा अनोखा सत्कार कॅमेऱ्यात कैद होत आहे. महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री सन्माननीय नामदार डॉक्टर राधाकृष्णजी विखे पाटिल साहेब यांचा हा भव्य नागरी सत्कार.
भाऊ, ऐका ना भाऊ, हो भाऊ, हो हो, आधी सत्कार करून घ्या आणि मग प्रेम घ्या. आधी सत्कार घ्या आणि मग प्रेम. हा, आधी सत्कार केला असता मग प्रेम घ्या.
वैयक्तिक सत्कार जे करणार आहेत त्यांना विनंती आहे, आभार प्रदर्शन होईल आणि त्यानंतरच ज्यांचा आमच्याकडनं नामोल्लेख होईल त्यांनी सत्कारासाठी जायचं आहे. कृपया सगळ्यांना विनंती आहे.
युवा नेते डॉक्टर सुजयदादा विखे पाटिल मित्रमंडळ कोल्हार भगवतीपूरच्या वतीनं हा सत्कार सन्मान साहेब स्वीकारत आहेत. फटाक्यांची आतिषबाजी साथीला आहे. स्क्रीनवर या सर्व क्षणांना आपण अनुभवत आहात. युवा नेते डॉक्टर सुजयदादा विखे पाटिल मित्रमंडळ कोल्हार भगवतीपूरच्या वतीनं या सत्काराचा सन्मानाचा साहेबांनी स्वीकार केलेला आहे. या क्षणांना कॅमेऱ्यात कैद करत असताना खरंच मनस्वी आनंद होत आहे आणि या भव्य नागरी सत्काराचा सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी साहेब आज कोल्हार भगवतीपूर परिसरात उपस्थित आहेत. आणि यानंतर मंचावर आभार प्रदर्शन व्यक्त.
करण्यासाठी आमंत्रित करत आहोत विखे पाटील सहकारी साखर कारखान्याचे संचालक पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याचे संचालक स्वप्नीलजी निबे पाटील यांना आभार प्रदर्शनासाठी मंचावर आमंत्रित करत आहोत स्वप्नीलजी निबे पाटील यांना.
कृपया ज्यांचा सत्कार झालेला आहे त्यांना विनंती आहे, युवकांना कृपया खाली उतरा, बाकीच्यांनाही साहेबांचा सत्कार करायचा आहे. आभार प्रदर्शन करतायत स्वप्नीलजी निबे.
स्वप्नील भाऊ, इकडे माईकवर या. स्वप्नील भाऊ,
माईकवर जा स्वप्नील भाऊ.
आभार प्रदर्शन करा. ये हायड्राला विनंती आहे की हार आपण काढून घ्यायचा आहे आता मागं, प्लीज. आजच्या या कोल्हार भगवतीपूर ग्रामस्थांच्या वतीने आपण जो आपल्या जिल्ह्याचे भाग्यविधाते, राज्याचे जलसंपदा मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांचा जो नागरी सत्कार घेतला, या कार्यक्रमाला साहेबांनी आपल्या विनंतीला मान देऊन वेळ दिला, त्याबद्दल सर्वप्रथम मी साहेबांचे आभार मानतो. त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे मी आभार मानतो व आजचा हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.